सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्याला जोडणारा वाळवा तालुक्यातील ऐतवडे खुर्द निलेवाडी पूल खराब झाला आहे तर वारणेच्या पाणीपातीत वाढ झाल्याने पुलाला पाणी लागले। सांगली जिल्ह्यात पावसाची संततधार सुरूच आहे त्यामुळे वारणा आणि कृष्णेच्या पाणीपातळीत वाढ होते तसेच सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्याला जोडला जाणारा वाळवा तालुक्यातील ऐतवळे खुर्द निलेवाडी वारणा नदीवरील पूल खराब झालाय या पुलाच्या तरा दिसून येत आहेत या पुलावरून शाळेचे विद्यार्थी अलीकडे पलीकडे तसेच वारणा संकुलातील ग्रामस्थांचा सतत प्रवास असतो या उघड्या तारांमुळे अपघात घडण्याची शक्यता नाकारता येत नाही संबंधित विभागाने याची दखल घेऊन उखडलेला भाग दुरुस्त करावा अशी मागणी नागरिकांकडून होत आहे सदर डिलेवाडी आयतुडीपूर जो पुलावर हा स्लॅब एक दोन हजार एकवीसच्या पुलामध्ये उघडलेला आहे त्यावेळी आम्ही संबंधित विभागाला कळवल्यानंतर ह्या स्लॅबचं काम झालेलं होतं पण ते अतिशय निकृष्ट दर्जाचं काम झाल्यामुळं परत तो स्लॅब उघडून पडलेला आहे आपण तारा विद्यार्थी शाळेला जाणारे त्याचबरोबर वारणा कारखान्यात जाणारे कामगार आणि मोठ्या प्रमाणात वाहतूक असते आणि जर का हा दुरुस्त नाही केला तर या सळ्यांच्यामुळं आणि या खड्ड्यामुळं एखादा मोठा अपघात या ठिकाणी होण्याची शक्यता नाकारता येत नाही तरी लवकरात लवकर कुसल्या दुरुस्त करण्याचं काम प्रशासनानं करावं हीच विनंती आहे ब्युरो रिपोर्ट एस मराठी सांगली